राज्याचे माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसेवक अजित तारलेकर यांच्यातर्फे उतेखोल शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप. महाराष्ट्र राज्याचे माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी माणगाव नगरपंचायतीचे नगरसेवक तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख अजित तारलेकर यांच्यातर्फे माणगाव नगरपंचायत हद्दीतील रायगड जिल्हा परिषद शाळा उतेखोल या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आले. नगरसेवक अजित तारलेकर यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नगरसेवक अजित तारलेकर हे माणगाव नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 12मधून निवडून आलेले आहेत. ते गेली अनेक वर्ष समाजात सामाजिक बांधिलकी व जातीय सलोखा राखून बहुजन समाजात काम करीत आहेत. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे माणगाव शहरातील निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. आपल्या वॉर्डातील अनेक विकास कामे त्यांनी मार्गी लावली असून वॉर्डाबरोबरच माणगाव शहरातील 10वी 12वी परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन गुणगौरव करणे, बहुजन समाजातील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करणे, याचबरोबर विविध क्षेत्रातील गुणवंतांचा, सेवानिवृत्तांचा कौतुक करणे, त्यांना सन्मानित करणे या कामी ते तसेच त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मयुरा तारलेकर नेहमीच पुढे असतात. असाच एक सामाजिक उपक्रम राबविताना त्यांनी राज्याचे माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा उतेखोल या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास उतेखोल केंद्राचे केंद्रप्रमुख शंकर शिंदे, नगरसेवक अजित तारलेकर, ॲडव्होकेट मयुरा तारलेकर, युवा शहर अधिकारी अजिंकेश जाधव, शिवसेना उपशहर प्रमुख इब्राहिम करेल, अभिजित घोणे, माणगाव तालुका समन्वयक ऋषी मोरे, शाखाधिकारी अथर्व हाटे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दिनेश पोवार, मुख्याध्यापक सायली अंबुर्ले, उपशिक्षिका अस्मिता खडतर, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.